हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर 4 Formating in Word चा भाग दुसरा पार्ट 2 पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये होम टॅब मधील आपण पॅराग्राफ ग्रुप, स्टाईल ग्रुप आणि एडिटिंग ग्रुप पाहणार आहोत. तर यामध्ये पहिल्यांदा बघा आहे पॅराग्राफ ग्रुपमध्ये बुलेट. इथं बुलेट आहेत बघा. आपण सिलेक्ट केलेल्या डेटाला आपल्याला हव्या त्या बुलेट घेण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. इथं क्लिक करायचं, डेटा सिलेक्ट करायचा, इथं क्लिक करायचं आणि जी बुलेट्स आपल्याला पाहिजेत ते सिलेक्ट करून घ्यायचं. बघा इथं मी जसं सिलेक्ट करत तसं काय होतं, इथं खाली चेंज होत आहेत. दिसत का तुम्हाला? बुलेट काढून टाकायचं असेल तर पुन्हा इथूनच क्लिक करून काढून टाकू शकतो आपण. आपल्याला हवे असेल तर इथून आपण देऊ पण शकतो आणि इथूनच आपण काढू पण शकतो. त्यानंतर नंबरिंग, जर आपल्याला बुलेट नको असतील, समजा आपल्याला सिलेक्ट केलेला डेटा नंबर हवा असतील तर इथून जे कोणतं हवं असेल, 1 2 असेल, ABCD असेल, जे आपल्याला हवे ते आपण इथून घेऊ शकतो. बघा इथं जसं माऊस नेईल तसं तुम्हाला इथं खाली इफेक्ट दिसतोय. नको असतील तिथं नॉनवर क्लिक करायचं. सेम त्यानंतर जर आपल्याला मल्टी लेवल लिस्ट हवी असेल तर इथून घेऊ शकतो. इथं बघा दिलंय की 1 मधला ए, ए मधला पहिला, अशा प्रकारची लिस्ट आपण जर बनवणार असेल तर बनवू शकतो, ती इथून घेऊ शकतो. त्यानंतर डिक्रेस इंडेंट, हा जो डिक्रेस इंडेंट आहे याचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग पॅराग्राफ सिलेक्ट केलेला पॅराग्राफ मार्जिन पासून थोडं त्या मार्जिनच्या थोडं थोडं जवळ घेण्यासाठी होतो. जशी समजा आता आम्ही इथं खाली आलो आणि आता काय केलं बघा, हा शब्द आहे तो सिलेक्ट केलेला आहे. आता मी पहिल्यांदा काय करतो, इन्क्रीज इंडेंट बघतो. इन्क्रीज इंडेंटचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग सिलेक्ट केलेला पॅराग्राफ थोडं थोड्या अंतराने पेज मार्जिन पासून लांब घेण्यासाठी होतो. बघा इथं मी क्लिक केलं, जातो का पेज मार्जिन पासून थोडं थोडं लांब. आणि सेम याचं उलट आहे इथं डिक्रीज इंडेंट म्हणजेच काय, तर जे सिलेक्ट केलं आहे ते काय ना पेजच्या मार्जिनच्या साईडला थोडं थोडं जवळ येणार, इथून लांब जातं, इथून जवळ येतं. त्यानंतर येतो सॉर्टिंग. सॉर्टमध्ये काय करायचं, आपला डेटा जर सॉर्ट करायचा असेल, जसं मी आता एवढं सिलेक्ट केलं, इथं सॉर्टवर क्लिक केलं, इथं विचारते बघा कसं करायचे आहे, मी इथं डिसेंडिंग केलं, ओके केलं, झालं का सॉर्टिंग. अशा प्रकारे आपण इथं काय करतो, सॉर्टिंग सुद्धा करू शकतो. त्यानंतर येतो शो हाईड चा हा ऑप्शन येतो. या शो हाईडचा उपयोग काय होतो बघा, याचा उपयोग पॅराग्राफ मार्क आणि हिडन फॉर्मॅटिंग सिम्बॉल शो करण्यासाठी आणि हाईड करण्यासाठी होतो. जर बघा इथं मी क्लिक केलं तर संपूर्ण पेजवर तुम्हाला दिसतील पॅराग्राफ मार्क आलेत, हिडन सिम्बॉल आलेत, आणि तेच मला काढून टाकायचं असलं, हाईड करायचं असेल तर पुन्हा इथं क्लिक करायचं, इथून आपण हाईड पण करू शकतो आणि शो पण करू शकतो. त्यानंतर ते अलाइनमेंट, आता बघा मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. सिलेक्ट केलेल्या डेटाला लेफ्ट अलाइनमेंट द्यायची असेल, लेफ्ट अलाइनमेंट म्हणजेच काय, तर पेजच्या लेफ्ट साईडला काय होणार, सिलेक्ट केलेला डेटा आहे तो येणार. तर इथं काय करायचं, आपण लेफ्टसाठी काय करू शकतो, ही अलाइनमेंट लेफ्टची यूज करू शकतो. जर मला डेटा सेंटरला हवा असेल त्याची शॉर्टकट की आहे Ctrl+E, तर काय करायचं, सेंटर अलाइनमेंट सिलेक्ट करायची. म्हणून आपण काय करतो, सेंटर अलाइनमेंटनं तुम्हाला दिसतं बघा. आता मी काय करतो, एक वाक्य बारीक छोटं करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता मी एवढं वाक्य सिलेक्ट केलं, लेफ्ट अलाइनमेंट घेतली की लेफ्ट साईडला आलं का वाक्य, सेंटर घेतली की बरोबर पेजच्या सेंटरला आलं, मधोमध आलं. त्यानंतर राईट अलाइनमेंट घेतल्यानंतर काय होणार, पेजच्या राईट साईडला काय होणार, हे वाक्य येणार. त्यानंतर येतो जस्टिफाय. इथं बघा हा जस्टिफाय आहे. जस्टिफायची शॉर्टकट कीज काय आहे, Ctrl+J. याचा उपयोग सिलेक्ट केलेल्या टेक्स्टला पेज मार्जिन प्रमाणे सेट करण्यासाठी उपयोग केला जातो. जस्टिफायचा प्रामुख्याने उपयोग बघा न्यूजपेपर मध्ये न्यूज टाईप करण्यासाठी जातो. जसे बघा आता इथं मी तुम्हाला थोडंसं दाखवतो टाईप करून, तुमच्या लक्षात येईल. आता इथे एक माझ्याकडे पॅराग्राफ आहे बघा, याला मी काय केलंय, इथं लेफ्ट अलाइनमेंट दिले, बरोबर. आता इथं तुम्ही बघू शकता हे जे अलाइनमेंट दिल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता वाक्याच्या शेवटी आहे, हे तर वाक्य बघा इथं शब्द संपलाय, पुढचा शब्द इथं आहे. म्हणजे हे जे जसं इकडे एका खाली एक आलेलं आहे असं या साईडला एक खाली एक आलंय का, नाही आलं. पण ज्यावेळेस मी हे सिलेक्ट करतो आणि इथं जस्टिफाय अलाइनमेंट देतो, तेच बघा शेवटचे शब्द आले का एक खाली एक, आणि इकडे पण स्टार्टिंगला एका खाली एक आलेत का. म्हणजेच काय करतं ते दोन्ही शब्दामधील अंतर त्याला हवं जसं ते ऍडजस्ट करतं आणि दिसताना काय करतं एकत्र एका खाली एक सगळं मार्जिन व्यवस्थित असल्यासारखं दिसून येतं, जसं की आपल्या न्यूजपेपरमध्ये असतं. यासाठी काय वापरतात, जस्टिफाय अलाइनमेंट वापरतात. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, कोणताही रिपोर्ट बनवताना, लेटर टाईप करताना जो मधला जो मेन भाग असतो त्याला काय वापरायचं, जस्टिफाय अलाइनमेंट. कोणतीही डॉक्युमेंट असेल तर ज्याला मॅक्झिमम करून कोणती अलाइनमेंट वापरायची, जस्टिफाय अलाइनमेंट वापरायची. त्यानंतर येतं लाईन अँड पॅराग्राफ स्पेसिंग. यामध्ये बघा याचा उपयोग काय होतो, तर सिलेक्ट केलेल्या डेटामधील दोन लाईनीमधील लाईन स्पेसिंग असेल ते कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. बघा इथं मी 1.5 केलं, अडीच केलं, जेवढं आपल्याला हवं तसं तर काय होतं इथं कमी जास्त होत असतं. इथं बघा लाईन पेसिंग ऑप्शन मध्ये आला तर इथं अजून सुद्धा भरपूर ऑप्शन दिले आहेत. जसं की लाईन पेसिंग बघा इथं खाली बिफोर, बिफोर म्हणजे काय, जो सिलेक्ट केलेला डेटा आहे तो डेटा स्टार्टच्या व्हायच्या आधीच्या लाईन मध्ये आणि सिलेक्ट केलेल्या डेटाच्या मध्ये किती मार्जिन पाहिजे. आफ्टर म्हणजे काय, तर सिलेक्ट केलेला डेटा हा समजा मी डेटा एवढा सिलेक्ट केला असेल तो आणि त्याच्या नंतरची लाईन ह्याच्यामध्ये किती पेसिंग पाहिजे हे घेऊ शकतो. आणि सिलेक्ट केलेल्या डेटासाठी माझं पेसिंग हवं असेल तर इथून मी ते सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर इथं अजून एक ऑप्शन असतो ॲड स्पेस बिफोर पॅराग्राफ. जर मला स्पेस हवा असेल पॅराग्राफ चालू करायच्या आधी तर इथून मी सिलेक्ट करून स्पेस घेऊ शकतो आणि सिलेक्ट केलेला पेज जो आहे तो इथून रिमूव्ह पण करू शकतो. त्यानंतर येतं सेटिंग. इथं बघा हा ऑप्शन आहे, याचा उपयोग काय होतो तर सिलेक्ट केलेला डेटा आहे त्याला हायलाइट करण्यासाठी होतो. जसं की मला इथं कुठला हवा असेल तो कलर सिलेक्ट करून मी काय करतो, सिलेक्ट केलेल्या डेटाला हायलाइट करू शकतो. त्यानंतर येतो ऑप्शन बॉर्डर. सिलेक्ट केलेल्या डेटाला बॉर्डर देण्यासाठी आपण इथं या बॉर्डरचा उपयोग करू शकतो. इथं बॉर्डरचे प्रकार आहेत बघा, बॉटम बॉर्डर असेल, टॉप बॉर्डर असेल, लेफ्ट असेल किंवा ऑल बॉर्डर असेल, ते आपण इथून जे आपल्याला हवी ती सिलेक्ट करून घेऊ शकतो. यामध्ये इथं खाली ड्रॉ करायचं तर ड्रॉ सुद्धा करू शकतो. त्यानंतर बॉर्डर अँड शेडिंगचा इथं अजून ऑप्शन दिला आहे. इथून बघा ही जी बॉर्डर दिसते ही स्टार्टिंगला जी आहे ही आपण सिलेक्ट केलेल्या बघा, इथून आपण कुठली पाहिजे ती आपल्याला हवी ती काय करू शकतो, इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो बॉर्डर. इथं भरपूर बॉर्डर्स आहेत, बॉर्डरचा कलर पण इथून आपण बदलू शकतो. विड्थ आहे ती सुद्धा कमी जास्त करू शकतो. त्यानंतर इथंच आहे दुसरा ऑप्शन पेज बॉर्डर म्हणून. पेजची जी बॉर्डर द्यायची असली आपली तर ती सुद्धा आपण इथं देऊ शकतो. त्यानंतर बॉर्डरचा कलर देऊ शकतो. सेम पेजच्या बॉर्डरला आपल्याला जर एखादा आर्ट पाहिजे असेल तर तो सिलेक्ट करून घेऊ शकतो. बघा हे असं दिसणार. जर आपला सेटिंग द्यायचं असेल तर इथून कलर सुद्धा घेऊन जो सिलेक्ट केलेला डेटा आहे त्याला तो देऊ शकतो. बघा आलं का, सेटिंग पण आलं, आर्ट मधली बॉर्डर पण पेजला आली. अशा प्रकारे आपण पॅराग्राफ हा ग्रुप पाहिलेला आहे. त्यानंतर येतो स्टाईल ग्रुप. स्टाईल ग्रुपमध्ये काय दिले आहेत, जर सिलेक्ट केलेला डेटा असेल याच्या वेगवेगळ्या त्यांनी तयार केलेल्या फॉर्मॅटिंगच्या स्टाईल आहेत. जसं बघा इथं मी माऊस नेला की काय होते, तो अप्लाय होत आहेत, लागू होत आहेत.
इथं क्लिक केलं तर इथं अजून सुद्धा तुम्हाला दिसतील. आपल्या एखादी नवीन तयार करायची तर आपण क्रिएट करू शकतो. जर आपल्याला दिल्ली स्टाईल काढून टाकायची असेल तिथं क्लिअर फॉर्मॅटिंग म्हणून ऑप्शन आहे, इथून ती काढून पण टाकू शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो एडिटिंग ग्रुप. एडिटिंग मध्ये पहिला तो find. एखादा शब्द मला शोधायचा असेल तर find वर क्लिक करायचं, तो शब्द इथं टाईप करायचा. जसं आता काय करतोय मी बघा, इथं उपयोग शब्द पेस्ट करतो टाईप केल्यासारखा. आणि त्यानंतर बघा इथं तो जेवढे उपयोग शब्द असतील ते सगळे काय होतं इथं सर्च होत आहेत. इथून आपण find करू शकतो. त्यानंतर येतो रिप्लेस. रिप्लेस मध्ये काय करायचं, जे मला एखादा शब्द चेंज करायचा, माझा उपयोगच्या ऐवजी जर टाईप असेल 555 असं टाईप करायचं असेल तर इथं मी चेंज करू शकतो. find म्हणजे शोधा, रिप्लेस मध्ये बदला. इथं एक एकदा मला रिप्लेस करायचं असेल तर मी इथं रिप्लेस एकदा क्लिक केलं की एक चेंज होणार. बघा इथं चेंज झालं, इथं चेंज झालं का नाही झालं, क्लिक केलं इथं चेंज झालं. आणि जर रिप्लेस ऑल म्हटलं तर जेवढ्या ठिकाणी असेल तेवढ्या ठिकाणी काय होणार, ते सगळे चेंज होणार. अशा प्रकारे आपण find अँड रिप्लेसचा उपयोग करू शकतो. त्यानंतर इथं ऑप्शन येतो सिलेक्ट. याचा उपयोग करून आपण सिलेक्ट ऑल करू शकतो. सिलेक्ट ऑल न काय होतं तर संपूर्ण डॉक्युमेंट काय होते सिलेक्ट होते. जेवढे डॉक्युमेंट आहे ते सगळी संपूर्ण काय इथं सिलेक्ट झाले आहे बघा. अशा प्रकारे आपण हा सिलेक्ट एडिटिंग ग्रुप पण पाहिलेला आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं बघा इथं अजून एक आहे, कोणत्याही ग्रुपच्या खाली बघा तुम्हाला शॉर्टकट दिसत असतील, क्लिपबोर्ड असेल, फाउंट असेल, पॅराग्राफ असेल किंवा स्टाईल असेल. यामध्ये पण काय असतात, जे आपण वर केले यूज केलेले ऑप्शन आहेत तेच ऑप्शन याच्यामध्ये पण असतात. जसं क्लिपबोर्डवर क्लिक केलं तर कॉपीचा ऑप्शन असेल, फॉन्टवर क्लिक केलं तर फॉन्ट असेल, फॉन्ट स्टाईल असेल, साईज असेल, फॉन्ट कलर असेल, अंडरलाईन असेल, अंडरलाईन कलर असेल, यासारखे ऑप्शन इथं खाली सुद्धा तेच ऑप्शन मोठ्या प्रमाणात दिसून येतात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण होम मेनूमधील पॅराग्राफ ग्रुप, स्टाईल आणि एडिटिंग ग्रुप पाहिलेला आहे. Thank you. या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.